बंगल्यामध्ये मात्र कुणीच नाही. हं? अरे घरात कुणी आहेत का? हॅलो, अरे काय भूतांचा बंगला तर नाही रे बाप. अरे घरात कुणी आहेत का? मग तुम्ही अचानक कसे काय? आतापर्यंत एवढा ओरडू ओरडू म्हणजे ओरडून राहिलो मी, घरात कुणी आहेत का, मी कमिंग सर वगैरे बोंबलून राहिलो माझ्या मागे मागे, पण मला कुणी दिसलं नाही. तुम्ही अचानक माझ्यासमोर कसं काय अवतरलात?
मी मी अचानक मी अचानक आलो.
हो हो, पाय देखील सरळच आहेत. माझ्या मनात जी शंका होती ती पण नाही. तर अचानक कसं?
होय साहेब, साहेब मी अचानकच आलो साहेब.
हा
इथून जात होतो, मला कामाची गरज होती साहेब. हा बंगला दिसला, मी अचानकच आलो साहेब. साहेब हा बंगला तुमचा हो का जी?
हे
हो तुमचाच हो साहेब, हा बंगला तुमचाच हो साहेब.
हे
मला काम द्या साहेब, मला काम द्या.
अरे नाही माझ्या
सहा महिने झाले साहेब मी उपाशी आहे साहेब. फक्त सकाळ संध्याकाळ जेवतो.
हा सहा महिन्यापासून उपाशी आहात आणि सकाळ संध्याकाळ जेवण पण करताय तरी उपाशी आहात.
हो हो, दुपारी जेवत नाही ना, परवडत नाही साहेब दुपारी जेवण.
हा कोणता उपास आहे सर? माझी गंमत करताय,
साहेब साहेब मी जास्त जेवत नाही, मी फक्त पंधरा वीस पोळ्या आणि एवढूसा भात खातो.
तुम्ही माझी गंमत करताय.
नाही साहेब, मला काम द्या साहेब.
बंगला माझा नाही सर, तुमचा गैरसमज होत आहे सर.
नक्की तुमचा नाही आहे?
बंगला माझा नाही सर, मला माहित आहे माझ्याशी काहीतरी तुम्ही उलट पालट बोलता.
खरंच तुमचा नाही आहे? एकदम ओके तुमचा नाही.
माझी गंमत
मग इकडं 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 व्हा, इकडं व्हा. चांगले सज्जन दिसता, कपडे चांगले चांगले शिकले सवरले दिसता आणि घरामध्ये घुसता, वरून सांगा माझा बंगला माझा आहे म्हणून.
मी विचारलं होतं सर, विचारलं, परमिशन घेत
लाज वाटत नाही तुम्हाला? मला सांगा तुम्ही इथपर्यंत आलात कसे?
जी सर.
कसे आलात तुम्ही?
सर मी चालत चालत आलो आहे
चालत चालत आलात?
इथपर्यंत, मी चालत चालत आलो आहे.
बाकी लोक उडत उडत येतात.
नाही सर, माझा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता सर, माझा म्हणण्याचा अर्थ
मग चौकीदार असताना तुम्ही इथपर्यंत पोहोचलात कसे?
हा एक मिनिट सर, एक मिनिट.
ए, लाच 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 द्यायचं नाही मला, लाच.
नाही सर, कार्ड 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 तुमच्या वॉचमॅनला मी हे कार्ड दाखवलं, त्यामुळे त्यांनी मला आतमध्ये येऊ दिलं सर.
असं का?
हो सर, Sorry sir.
मग आधी नाही का सांगायचं? फुकट बोललो मी एवढा.
जी हा जी
चला तिकडे उभं राहा, तिकडे उभं राहा, तिकडे तिकडे. मी पागल आहे का?
हा
म्हणजे मला काय समजतच नाही असं वाटतंय का तुम्हाला?
मी असं नाही म्हटलं सर, असं म्हटलंच नाही सर मी.
मूर्ख समजता मला? मग उलट्या छापलेला कार्ड मला दाखवता
हा <laughs>
काय? हस्तावर तोंड करून निर्लज्जासारखे. हे काय आहे? काय माझी गंमत करता तुम्ही? माझी गंमत करता? गप्पा बसा.
सॉरी सर, कार्ड सरळ छापलाय, तुम्ही उलटा पकडला.
काय सॉरी? बघा उलटा छापलेला आहे.
<laughs> <laughs>
मुद्दाम पकडला.
जी हा
तुम्हाला समजते का ते मी मुद्दाम पाहत होतो.
जी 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 पाणी सर.
मग कोण आपण? आपण कोण? आपण पाणी आहात?
अरे सॉरी सर, मला तहान लागली सर, माझा गळा खूप सुकलेला आहे सर, थोडं पाणी मिळेल सर प्लीज?
हा हा, मिळेल मिळेल, आणतो आणतो.
हां पाणी सर. जी thank you sir, thank you. काय झालं सर?
पण आधी तुमचा परिचय सांगा मला.
माझा परिचय सर, माझं नाव चेतन सर.
मग चेतन सर कोणत्या वर्गाला शिकवता?
नाही नाही सर, शिकवत नाही, मी शिकतो. चेतन सर म्हणजे तुम्ही सर, मी चेतन.
अच्छा अच्छा, हा हा.
जी सर, जी सर. पाणी सर.
पाणी.
जी सर.
मी कोण आहे विचारणार नाही.
आपण कोण सर?
आपण म्हणजे काय? मेन आहे घरचा मेन.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार
नमस्कार सर. जी.
नमस्कार.
पाणी सर.
आणतो, हे पाठवतो पाठवतो पाणी. मेन आहे घरचा मेन.
जी सर.
तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं मला.
मला सर बघितले सर सर कुठेतरी.
हा, कुठं बघितलं आठवत नाही.
पाणी सर, पाणी सर.
बरं बरं, पाठवतो पाणी. कुठे ते बघितलं तुम्हाला?
अरे हळू हो सर, किती जोरात धावून आलात माझ्या अंगावर,
तुम्ही कशाला पळालात? मला आठवलं होतं तुम्हाला कुठेतरी भेटलो. सग सगळं विसरलं माझं.
किती घाब
तुम्ही घाबरण्या पाहिजे.
घाबरलो सर.
किती घाबरता तुम्ही एवढे तरुण माणसं.
गजब माणूस आहे बाप, भूतापेक्षा डेंजर दिसतो.
तुम्हाला आठवलं का हो?
हं?
कुठं बघितलं आठवलं का? मला आठवत नाही. तुम्हाला आठवलं का?
हा बघितलं सर कुठेतरी, कधी कधी नाही आठवत काय काय गोष्टी.
नाही, मला अजिबात आठवलं नाही. मला आठवलंच नाही.
पाणी सर.
अरे तुम्हाला पाहिजे होतं का?
<laughs> होय सर, विसरलात आपण.
नाही, ते बोलता बोलता आठवता आठवत विसरून.
<laughs> होतं सर, समजू शकतो सर, मी समजू शकतो.
हा बरोबर.
होते प्रत्येकाचं होतं सर अशा वेळेस. हो
आठवलं का तुम्हाला?
मला कसं आठवणार सर, मला कुठे बघितलं तुम्ही तर, पण होऊ शकतं.
हो मला हो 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 वेकलम वेकलम वेकलम.
Thank you sir, thank you, thank you. Ji welcome welcome sir.
हा तेच ते. मी मुद्दाम पाहत होतो तुम्हाला समजतंय का ते.
Ji ji sir.
Leakage आहे का तोंड?
काय सर, काय झालं सर?
पाणी सांडवलं ना थोडं.
अरे ते थोडं घाईघाईमध्ये झालं असेल सर.
हा
आणि ॲक्च्युली मी थोडं घाबरलं, म्हणजे घाबरलो असं आहे की थोडंसं कॉन्फिडंट नाही असं समजा.
हा हा घाबरला काय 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 काय
पहिल्यांदा एवढ्या मोठ्या बंगल्यात आलो, तुमच्यासारख्या मोठ्या माणसांची माझी ओळख म्हणजे भेट.
हा हो, मेन मेन मेन.
जी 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 जी. <laughs> पण हो सर, हो सर प्लीज थोडं.
घाबरतात लोक कधी कधी.
Thank you sir, thank you. खूप चांगला चांगला स्वभाव आहे सर तुमचा.
लहानपणापासूनच आहे,
जी जी. तुमच्यासारखी नाहीतर या जगामध्ये असे माणसं नाही भेटत.
भेटतच नाही, जन्मालाच येत नाही.
जी सर, जी सर, ji sir, thank you sir.
मी चालू एकटा.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
काय झालं सर?
त्याने कमी झाले. हे घे, हे घे, पुसा पुसा पुसा.
नाही,
हे घ्या. अरे चांगला मी दुपट्टा दिला पुसायला, शंभर पुसता.
अरे सॉरी सर, अरे सॉरी सर, सॉरी सर.
काय सॉरी?
अरे अचानक म्हणजे शिंक आली, शिंक.
काय अचानक शिंकाला ते रुमाल वापरायची ना, रुमाल ठेवता नाहीत का खिशामध्ये?
अरे सर लक्षात नाही आलं सर, अचानक आली थोडी सर सर्दी झाली आहे सर.
काय लक्षात नाही आलं? चांगला. हा काय सर्दी झाली? माझा दुपट्टाच भेटला तुम्हाला. हा काय sorry sir?
अरे sorry sir, I am very sorry sir, extremely sorry. अरे अरे सर उलट झालं ते काहीतरी. <laughs> हा
मला का कपडे घालता येत नाही का?
हा नाही सर,
लहानपणापासून मी कपडे घातलेच नाही का?
नाही असं नाही होऊ शकत सर.
माझ्या बापाने मला शिकवलंच नाही का कपडे घालायला?
हां मी नाही म्हट. <laughs> जी जी
माझा शर्ट आहे, मी कसंही घालू शकतो, मी असंही घालू शकतो, मी असंही काढू शकतो, मी असंही काढू शकतो.
जी सर, घ्या सर.
मला शिकवणार का तुम्ही?
नाही सर, मी कुठे काय म्हटलं?
मग हसता मला तुम्ही?
नाही सर, घ्या सर.
घ्या सर, शेंबूड पुसता माझ्या दुपट्ट्यात. ई कुणाला भेटायचं आहे?
सर नंदेश्वर चव्हाण इथेच राहतात का सर?
नाही, बाजूला राहतात, इथेच राहतात, हाच त्यांचा बंगला आहे.
म्हणजे सर त्यांनी मला बोलावलं सर, आज माझी अपॉइंटमेंट आहे सर आज त्यांच्याशी.
अपॉइंटमेंट आधी नाही का सांगायचं आहे?
Sorry sir.
काय सॉरी म्हणता? तिथे उभे राहा.
जी
हा हॅलो, हा तुम्हाला भेटायला काय नाव, काय नाव?
नाही चेतन सर, चेतन.
हा चे पुन्हा सर.
हा सर तुम्ही सर, मी चेतन.
हा हा कोणीतरी चेतन आले आहेत. हो, अपॉइंटमेंट घेतली होती म्हणे.
हा सर.
हा हा ठीक आहे, थांबवतो त्यांना. हा लवकर या. खाली पिली माणूस समजता का मला? मला अजिबात वेळ नाही. मेन आहे मेन.
अरे
अरे सर.
तू तोच आहे ना जो आमच्या बंगल्याकडे चोरून चोरून बघतो बगीचात उभं राहून?
नाही सर, तसं काही गैरसमज करून घेऊ नका. तसा माझा वाईट उद्देश मुळीच नव्हता सर. वाईट उद्देशाने मी नाही बघत आहे सर तुमच्या बंगल्याकडे.
अरे फार घाबरला दिसतोय तू. हा? अरे मला सगळं काही सांगितलं आहे हिने.
अरे तो आपण पण गंमत करताय सर माझी.
<laughs> अरे मला काय हिने सगळं सांगितलं.
हा अरे हा, कालच आम्ही बगीच्यात भेटलो सर.
हा हा. आणि हो, तुमची ओळख करून देतो मी.
हाय हाय हाय. जी.
ही माझी मुलगी शीतल
जी.
आणि हे या घरचे मेन आहे, मेन
जी.
मेन आहे बरं, मेन
ते दिसतच आहे सर.
हा, आणि मेन आहे मेन नोकर.
हा.